जग कोणी निर्माण केलं? परमात्म्याने. या जगाच्या बद्दल एक वाद नाही महाराज, अनेक प्रकारचे वाद, अनेक प्रकारचे वाद. जगाच्या बद्दल वेगवेगळ्या वादाचा विचार करत असताना कोणी हे जग निर्माण केलं याला उत्तर देताना काही लोक म्हणतात स्वभाववाद. चार्वाकाचं म्हणणं स्व हे कसं नि आपोआप निर्माण झालं म्हणतो तो, आपोआप निर्माण झालं, कोणी केलं नाही, कोणी केलं नाही, कोणी करायला लागत नाही, आपोआप झालं, आपोआप झालं. आपोआप कसं होईल हो? आपोआप कसं होईल? एक उदाहरण सांगतात याच्याकरता. एका गावामध्ये एक मुलगा, त्याचा बाप बाप नास्तिक होता आणि योगायोगानं पोरगं भजन करायला लागलं, आस्तिक निघालं. हिरण्यकश्यप प्रल्हादाची जोडी म्हणा की, हा भजन करत नाही बाप, पोरगं भजनाला चाललं. बापाला ते आवडायचं नाही. रात्री बेरात्री उशिरा भजन करून पोरगं घरी आलं की बापानं त्याला विचार, कुठं गेला होतास रे? बाबा भजनाला गेला. सज्जन असल्यामुळं, सात्विक असल्यामुळं त्यानं खरं सांगा, बाबा भजनाला, सिनेमाला गेलो म्हणत नव्हता तो. भजनाला जाऊन सिनेमाला गेलो म्हणलं असतं तर बापानं ऐकलं असतं, वा छान झालं म्हणलं असतं. <laughs> असेच बाप जास्त आहेत सध्या. <laughs> वाटोळे जे होतं ना हे अशाच <laughs> लोकांमुळं होतं. सांगितलं त्यानं, बाबा भजनाला गेलो होतो. अरे भजन कोणाचं? देवाचं भजन बाबा. देव कशा करता मानायचा? बाबा एवढं जग निर्माण करणारा, जग सांभाळणारा, त्याचं भजन नको करायला. असं काही नसतं म्हणे. जग निर्माण करायला देव लागतो, सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, आपोआप सगळं निर्माण होतं, आपोआप झालं हे सगळं, कोणी निर्माण केलं नाही. बाबा तसं नसतं. जगाला निर्माण करायला कोणीतरी करता, कोणतीही वस्तू निर्माण करायला जर करता लागतो, एक मडकं निर्माण करायचं झालं तर करता पाहिजे बाबा, कुंभार लागतो त्याला. मग जग निर्माण करायला कोणी देव नको? तसं काही नाही म्हणे. बाप असं जेव्हा बोलला तेव्हा पोरानं सांगितलं, ठीक आहे बाबा, तुमचं म्हणणं सध्यापुरतं बाजूला ठेव म्हणे, माझे म्हणणं बाजूला ठेव, चार दिवस जाऊ द्या म्हणे, बघू आपण काय होतं ते. चार आठ दिवस जाऊ दिले पोरानं आणि एक सुंदर चित्र तयार केलं. ते तयार केलेलं चित्र बापाच्या टेबलवर ठेवलं. संध्याकाळी बाप घरी आला, बापानं ते चित्र पाहिलं, चित्र पाहिल्याबरोबर आनंदून गेला आणि पोराला हाक मारले, बाळा इकडे ये म्हणे, कोणी काढलं रे चित्र? पोरगं तयारच होतं उत्तर द्यायला, त्यानं ते उत्तर देण्याच्या दृष्टीनं चित्र काढून तिथे ठेवलेलं होतं. पोराला, बाबा हे आपोआप झालं म्हणे चित्र, काय सांगावं बाबा, आपोआप झालं, आपोआप झालं. हो बाबा आपोआप झालं म्हणे. कसं झालं आपोआप, कसं झालं? तर म्हणलं काही नाही बाबा, माझ्या बैठ अभ्यासाच्या खोलीमध्ये टेबल आहे, टेबलवर कागद असतात, असाच हा कागद पडलेला होता आणि बाजूला रंग होते, खिडकीतून वारं आला म्हणला, लेखणी अशी भराभरा फिरली, आराखडा तयार झाला, पुन्हा वारा आला, ब्रश सगळेच्या सगळे रंगात फिरायला लागले आणि ते सगळे कागदावर फिरले नाही, चित्र आपोआप तयार झालं, कोणी काढलं नाही, कोणी काढलं नाही म्हणे, आपोआप तयार झालं, आपोआप झालं, आपोआप झालं.
चार दोनदा त्या पोराने मुद्दाम हे आपोआप झालं बाबा, हे आपोआप झालं बाबा हे सांगितल्यावर बाप एकदम रागावला आणि म्हणतो, मला काही मूर्ख समजतोस का रे? म्हणले, चित्र का चित्र आपोआप होत असतं का कुठं? तर म्हणला, बाबा मला तेच म्हणायचं होतं. म्हणलं परवा पंधरा दिवसापूर्वी काय एक सामान्य कागदावर काढलेलं एवढं लहानसं चित्र काढायला जर चित्रकार लागतो तर जगाचं चित्र काढायला चित्रकार नको? जगताम यदि न करता कुलालेन विना घटः चित्रकारम विना चित्रम स्वतः एव भवेत तदा. त्यानं सांगितलं, जगाला कोणी करता नको असेल तर कुंभारा वाचून बाबा मडकं नक्की निर्माण व्हायला पाहिजे, चित्रकारा वाचून चित्र निर्माण व्हायला पाहिजे. पण एक कागदावर काढलेलं लहानसं फुटभराचं चित्र कोणीतरी चित्रकारानं काढल्याशिवाय निर्माण होत नसेल आणि एक फुलपात्रभर पाणी ग्रहण करणारं मडकं जर कोणीतरी कुंभाराने घडवलं नाही तर घडत नसेल, तर हे जगाचं ब्रह्मांड घट आणि जगाचं चित्र हे कोणीतरी काढल्याच्याशिवाय निर्माण होतं हे मानता येत नाही बाबा. हे स्वभाववादाचं खंडन आहे.